नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही ॲडव्होकेट नेत्रा कोर्टामध्ये इन्स्पेक्टरना खूप काही प्रश्न विचारत असते. त्यानंतर ही नेत्रा या इन्स्पेक्टरला विचारते की ज्यावेळेस मनोज वर्तक यांच्या गाडीमध्ये तुम्हाला दारूच्या बाटल्या मिळाल्या होत्या, त्या भरलेल्या होत्या की अर्ध्या रिकाम्या होत्या? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की अर्ध्या रिकाम्याच होत्या. तेव्हा नेत्रा ही जज साहेबांना सांगते की बघा आता जज साहेब, मनोज वर्तक यांच्या गाडीमध्ये ज्या काही दारूच्या बाटल्या मिळालेल्या होत्या त्या अर्ध्या रिकाम्याच होत्या. आता ही नेत्रा पुन्हा या इन्स्पेक्टरला दुसरा प्रश्न असा विचारते की आता मनोज वर्तक यांचं असं म्हणणं आहे की मंदिरामध्ये त्यांना जो प्रसाद दिला गेला तो प्रसाद खाल्ल्यानंतर त्यांना पुढे काय घडलं ते त्यांना सांगता येत नाही, असे पण ही नेत्रा आता ह्या इन्स्पेक्टरला प्रश्न विचारते. तुम्ही ह्या गोष्टीचा काही तपास केला का, असे नेत्रा ही इन्स्पेक्टरला विचारते. त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की हो, आम्ही त्यावर तपास केला. हे जे सांगतात ना की मला मंदिरामध्ये येऊन एका व्यक्तीने प्रसाद दिला, परंतु तशी व्यक्ती आम्हाला मंदिरामध्ये कुठेही आढळली नाही, असे पण हे इन्स्पेक्टर या कोर्टामध्ये जज साहेबांसमोर सांगतात. त्यामुळे आता ह्या मंदिरामध्ये जे काही कुणी प्रसाद वाटला असल्याचं लक्षात आलेलं नाही आहे, त्यामुळे हे सर्व काही मी तुम्हाला सांगितले आहे, असे इन्स्पेक्टर हे या नेत्राला सांगतात. तर नेत्रा जज साहेबांना सांगते की बघा, इन्स्पेक्टर पाटील यांनी आपल्याला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर ही नेत्रा आता या जज साहेबांसमोर बोलते की हे बघा जज साहेब, आता ह्या वैद्यकीय माहितीच्या अंतर्गतनुसार या मनोज वर्तक यांच्या रक्तामध्ये सुद्धा दारूचे प्रमाण असल्याचे हे सुद्धा आपल्या लक्षात आलेले आहे. दुसरीकडे म्हणजे मनोज वर्तक यांनीच या अरविंद राजा अध्यक्ष यांचा नक्कीच अपघात केला आहे, हे सुद्धा आपल्या निदर्शनास कोर्टामध्ये आले आहे, असेही नेत्रा सर्वांसमोर जज साहेबांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मनोज हा खूप टेन्शनमध्ये येतो. नंतर इकडे आता हे या ॲडव्होकेट नेत्राचे बोलणे ऐकताच लीना आणि मालती व आनंदी व सार्थक यांना खूप मोठा धक्का बसतो, परंतु मित्रांनो ह्या रेश्माला खूप आनंद होतो. त्यानंतर ही नेत्रा बोलते की मनोज वर्तक यांच्याकडे एकही तसा पुरावा नाहीये की त्यांनी ही दारू पिलेली नव्हती म्हणून, असला तर त्यांनी तसा पुरावा द्यावा, असे पण ही नेत्रा सर्वांसमोर बोलते. त्यानंतर ही नेत्रा बोलते की हे बघा जज साहेब, खूप मोठं संकट ह्या राजा अध्यक्ष फॅमिलीवर आलेलं आहे केवळ फक्त या मनोज वर्तकमुळे. मला कोर्टाला एवढंच सांगायचं आहे की या मनोज वर्तक यांना पोलीस कस्टडी कोर्टाने द्यावी, एवढीच माझी कोर्टाला नम्र विनंती आहे, असेही नेत्रा सर्वांसमोर बोलते. तर ॲडव्होकेट जोशी उठून उभे राहतात. तर नेत्रा लगेच विचारते की तुम्हाला काही प्रश्न विचारायचे का? तर ॲडव्होकेट जोशी नाही असे बोलतात. त्यानंतर इकडे हे जज साहेब बोलतात की चला मनोज वर्तक यांना पोलीस कस्टडी देण्यात यावी. आता ह्या जज साहेबांच्या तोंडातून हा निर्णय ऐकताच बिचाऱ्या मनोजला खूप मोठा धक्का बसतो. 4 दिवसांसाठी कस्टडी ह्या मनोज वर्तक यांना कोर्टामध्ये देण्यात येईल आणि 4 दिवसानंतर पुन्हा कोर्टामध्ये केस घेण्यात येईल, असे पण हे जज साहेब सर्वांसमोर आपला निर्णय सांगतात. आता कोर्टातील हा निर्णय ऐकताच लीना आणि मालती खूप रडत असतात. बिचारी आनंदीसुद्धा रडत असते. तर हे इन्स्पेक्टर पाटील आता ह्या मनोजला घेऊन तेथून जातात. दुसरीकडे केसची सर्व काही सुनावणी संपलेली असते, तेव्हा मात्र इकडे सर्वजण बाहेर येतात. तर सार्थक, आनंदी आणि सुद्धा हे बाहेर आलेले असतात. तेवढ्यामध्ये लीनासुद्धा तेथे येते. लीना लगेच आनंदीला आनंदी असे बोलते आणि बोलते की तू खूप खुश झाली असेल ना आनंदी, आता तू नेहमी तुझ्या भावाच्या विरोधामध्येच उभी राहायची ना, त्याने तुला घराच्या बाहेर काढलं होतं ना, त्यामुळेच आज तू त्याच्या विरोधामध्ये उभी राहिली ना. तू छोट्याशा सानूचा सुद्धा विचार केला नाही. तुझी सासू भर कोर्टामध्ये फाशीची शिक्षा मागत होती त्याला, तरीसुद्धा तू भर कोर्टामध्ये बघत होती, असे पण लीना रडत असे आनंदीला सर्वांसमोर विचारते. तेव्हा आनंदी बोलते की अगं वहिनी तसं नाहीये. तर लीना बोलते की बोलूच नको आनंदी तू. त्यानंतर लीना ही सार्थकला बोलते की सार्थक सर, मी सुद्धा तुमच्यासमोर रिक्वेस्ट केली होती, तुम्ही ही केस मागे घ्या. अगं सार्थक सरांच्या वागण्याचं मला एवढं आनंदी काही वाटले नव्हते, परंतु तू आपली होती, तू आपली असताना सुद्धा तू अगदी परक्यासारखी वागलीस. इथून पुढे तू माझी राहिली नाही आनंदी, मी तुला कधीच नणंद म्हणून वागवले नाही, मला वाटायचं की आपण दोघी मैत्रिणीच आहेत. इथून पुढे तू माझी नणंद नाही आणि मैत्रीणसुद्धा नाही, असे पण ही लीना सर्वांसमोर या आनंदीला बोलते. जवळ रेश्मासुद्धा दोघीही उभे असतात, त्यासुद्धा बघत असतात. तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला, असेही लीना या आनंदीला बोलते आणि तेथून निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुधा ही कोर्टामधून घरी येते तेव्हा सर्वजण बसलेले असतात. तेवढ्यात शलाका ही या सुधाला बोलते की काकू काय बोलली तू, मनोजला शिक्षा झाली का? त्यावर केदार बोलतो की अगं शिक्षा नाही झाली, परंतु फक्त पोलीस कस्टडी झाली. त्यावर शलाका बोलते की परंतु आपण अर्धी लढाई जिंकलोच ना. त्यावर आता सुधा बोलते की हो, शलाका जे बोलते ते बरोबरच बोलते, अजून फक्त अर्धीच लढाई बाकी आहे आणि इथून पुढे त्याला खूप मोठी शिक्षा होईल, असे पण ही सुधा सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता थोडी जरी शिक्षा त्याला मिळाली ना तरी यांच्या आत्म्याला शांती भेटेल, असे सुद्धाही बोलते. तर आता केदार लगेच आपल्या मनाशी बोलतो की हे जर असं झालं ना तर मला खडी फोडायला जावं नाही लागणार, असे केदार आपल्या मनाशी बोलतो. कारण मित्रांनो हा सर्व प्लॅनिंग या केदारचाच असतो, केदारनेच या अरविंदांना मारलेले असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आनंदी व सार्थक रूममध्ये असतात तेव्हा आनंदी रडत असते. आनंदी बोलते की उगाच माझ्या अण्णांनी माझं नाव आनंदी ठेवलं, मी कधीच कुणाला आनंद देऊ शकत नाही, असे पण ही आनंदी या सार्थकला बोलते. तर सार्थक बोलतो की काय बोलता आनंदी तुम्ही हे? त्यावर सार्थक हा बोलतो की तुम्ही जर असं काही वाईट बोलला ना तर बघा मग. लीना वहिनी माझी खूप चांगली वहिनी होती, परंतु आज ती मला सर्वांसमोर बोलली की आपला संबंध संपला, असे म्हणत ही आनंदी पुन्हा रडत असते. आनंदी रडत असते. आनंदी बोलते की सर मला नाही सहन होत असं बोललेलं. तर सार्थक बोलतो की अहो जरी पण संबंध संपला असं बोललं तरी काही संबंध कुठे संपत असतात का? वर्षानुवर्षे ते कायमचे संबंध असतात. जाऊ द्या, बोलू द्या, काही फरक पडत नाही असे पण सार्थक आनंदीची समजूत काढत असतो. नक्कीच मनोज दादा यामधून बाहेर पडतील आणि काही होणार नाही, सर्व काही व्यवस्थित होईल, तुम्ही काळजी करू नका असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की लीना ही घराच्या बाहेर रडत असते. तेवढ्यात तिथे अण्णा येतात. अण्णा लगेच लीनाला लीना बोलतात. तर लीना बोलते की अण्णा तुम्ही का? त्यावर अण्णा बोलतात की लीना, तू आनंदीला असं बोलायला नको होतंस ग. त्यावर लीना बोलते की अहो अण्णा, जी माझी सख्खी नणंद होती त्या नंदेला मी अगदी लहानपणापासून माझी मैत्रीण मानली आणि जिच्यासाठी मी यांच्याशी सुद्धा खूप वेळा भांडले, तीच आज माझ्या व यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये उभी आहे. सांगा मला अण्णा तुम्ही, मी काय करणार असे पण ही रडतच लीना अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की अगं तिची बाजूसुद्धा आपण समजून घ्यायला हवी ना, तिला दोन्ही घरं तितकीच महत्त्वाची आहेत. त्यावर लीना बोलते की हे बघा अण्णा, मला आता इथून पुढे त्या आनंदीविषयी काही बोलायचं नाहीये, तिच्याविषयी माझ्या मनाला काही वाटत पण नाहीये असे पण ही लीना रडतच अण्णांना सांगते. तेवढ्यात मालतीसुद्धा जवळ येऊन उभी राहते. तर इकडे लीना ही अण्णांना बोलते की अण्णा, आनंदीचा विषय बंद करा ह्या घरातला. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की मी ह्या घरामध्ये राहावं तर आनंदीचा विषय लगेच बंद करा असे पण लीना या अण्णांना सांगते. तेवढ्यामध्ये लीना ही आतमध्ये निघून जाते. मालती या अण्णांसमोर येते. अण्णाला ही मालती बोलते की अहो बघा ना काय हे चाललंय. तर आता अण्णा बोलतात की काय करू मी, लीनाच्या मनामध्ये खूप काही आनंदीविषयी राग भरलेला आहे. त्यानंतर अण्णा बोलतात की अगं हे काय चाललंय मालती घरात, आर्थिक नुकसान किती झालं तरी चालेल, परंतु अशी सख्खी नाती जर दुरावली तर ते खूप मोठं एक नुकसानच आहे असे पण हे अण्णा या मालतीला सांगतात. आता इकडे घरामध्ये छान असं गोडाधोडाचं जेवण बनवलेलं असतं. सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यामध्ये वृंदा व शलाका बोलतात की अगं अजून आपली पाहुणी आली नाही. तेवढ्यात आनंदी वरतून खाली येते. तर वृंदा व शलाका आनंदीला लगेच आणून खुर्चीवर बसवतात. तेवढ्यामध्ये सुद्धा बोलते की अगं आनंदी, आज यांना जाऊन 13 दिवस झाले, मग 13 दिवसानंतर घरामध्ये थोडंसं गोडाधोडाचं बनवायला नको का असे पण ही आनंदीला सुद्धा बोलते. किंवा यांच्या गुन्हेगाराला सुद्धा शिक्षा झालेली आहे, त्यामुळे तू हे सर्व खाऊन घे असे सुद्धा या आनंदीला बोलते. तर शलाका या आनंदीसमोर जेवण वाढते. त्यामध्ये आनंदी काही खात नसते. तर वृंदा बोलते की अगं सुद्धा बघ ना तिच्या डोळ्यामध्ये कसे आनंदाश्रू आले ते. तेवढ्यामध्ये शलाका ही या आनंदीसमोर लाडू ठेवते आणि बोलते की आनंदी खा हे लाडू. तर वृंदा बोलते की ती अशी नाही खाणार, मीच तिला आता स्वतःच्या हाताने भरवते असे वृंदा ही सर्वांसमोर बोलते. त्यामध्ये वृंदा व शलाका ही आनंदीला आता जबरदस्तीने तो लाडू घालू लागतात, परंतु आनंदी काही तो लाडू खात नसते. त्यामध्ये सार्थक तिथे येतो. सार्थक बोलतो की काय चाललंय तुमचं हे? तर वृंदा बोलते की अरे भाऊजींना जाऊन 13 दिवस झाले आणि या भाऊजींच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली, त्यामुळे आज गोडाचा दिवस आहे, तर मी आनंदीला फक्त गोडाचा घास भरवत होते, दुसरं काय केलं असे पण वृंदा या सार्थकला बोलते. तेव्हा मात्र सार्थक बोलतो की एवढा आनंद झाला का तुम्हाला?
सुधा सुद्धा सार्थकला बोलते की अरे यांना जाऊन आज 13 दिवस झाले, 13 दिवस झाले तेव्हा यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी हे गोडाचं जेवण केलंय असे पण सुद्धा ही या सार्थकला बोलते. तर सार्थक बोलतो की नाही नाही, मला नाही पटल्या ह्या गोष्टी. त्यावर सार्थक बोलतो की हे बघ, फक्त मनोजदादांना पोलीस कस्टडी मिळाली आहे, सत्य फार काळ टिकत नाहीये, ते बघ कसं बाहेर येतं ते, असे पण हे सार्थक या सुधाला बोलतो. तर जवळ केदार बसलेला असतो. त्यानंतर मित्रांनो सार्थक हा आनंदीला घेऊन रूममध्ये जातो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या सार्थकने सुधासमोर काही फोटो आणलेले असतात, काही फोटो दाखवत असतो. तेव्हा सार्थक हा बोलतो की हे बघ आई, अगं ज्या मारेकऱ्याने बाबांना मारलं ना त्या मारेकऱ्याचा हा शर्ट नाहीच आहे, कारण मनोज दादाच्या अंगात असा शर्ट नव्हताच, हा दुसरा शर्ट घातलेला व्यक्ती आहे असे पण सार्थक या सुधाला बोलतो. तर सुधा बोलते की अरे तू जरी मला हे किती सत्य सांगितलं तरी पण खरे सत्य हे लपून राहणार नाहीये. त्यानंतर आता सार्थक बोलतो की एक महिन्याच्या आतमध्ये जर तुला मी बाबांचा खरा मारेकरी तुझ्यासमोर आणून दाखवला नाही तर मी आनंदीला त्याच दिवशी डिवोर्स देईल असे सार्थक या सुधासमोर बोलतो. तेव्हा हे सर्व गुपचूप केदार ऐकत असतो. हे सर्व ऐकताच या केदारच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर मित्रांनो आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.